नमस्कार, मी गीतांजली केकरे GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
गायींची वाहतूक करणारा वडगाव पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेला टेम्पो कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापडला. कतलीसाठी गायींची वाहतूक करत असलेला टेम्पो वडगाव पोलिसांनी ताब्यात घेतला होता. हा टेम्पो वडगाव पोलिसांच्या अप्रोक्ष पोलीस ठाण्याच्या आवारातून गायींच्या सहित बेपत्ता झाल्याची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात होती. परंतु हा बेपत्ता झालेला टेम्पो कोडोलीमध्ये सापडला असून हा टेम्पो वडगाव पोलिसांनीच आपल्या ताब्यात दिला असल्याचं गायीच्या मालकाचं आणि वाहन चालकाचे म्हणणे आहे. दिनांक तेरा मार्च रोजी हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं कतलीसाठी गायींची वाहतूक करत असलेला टेम्पो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी अडवला. कार्यकर्त्यांनी हा टेम्पो वडगाव पोलिसांच्या ताब्यात दिला होता. वडगाव पोलिसांनी देखील या गायी कतलीसाठी चाललेल्या आहेत की विक्रीसाठी चाललेल्या आहेत याबाबतची शहानिशा करून हा टेम्पो सदर गायीचे मालक आणि वाहन चालकाच्या ताब्यात दिला होता, असं गाई मालकाचं म्हणणं आहे. परंतु पोलीस ठाण्यामध्ये हा टेम्पो पोलीस ठाण्याच्या आवारातून गायीसह गायब झाल्याची तक्रार नोंद आहे. याबाबतचं वृत्त बी न्यूजनंही प्रसारित केलं होतं. शनिवारी रात्री हा टेम्पो आणि गायी कोडोली परिसरात आढळून आल्या. त्यांना वडगाव पोलीस ताब्यात घेण्यासाठी आले असता संबंधित गाई मालकांनी कोडोली पोलीस ठाणे गाठले आणि वडगाव पोलीस आपल्यावर खोटा गुन्हा दाखल करत असल्याची कैफियत मांडली. रात्री उशिरापर्यंत हा गोंधळ कोडोली पोलीस ठाण्याच्या आवारात सुरू होता. गाईवाल्यांनी आपापल्या गायी पोलीस ठाण्याच्या आवारात आणून बांधल्या. दरम्यान पन्हाळा शाहूवाडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार घटनास्थळी आले. त्यांनी वडगाव पोलीस, गोपालक आणि कोडोली पोलीस यांच्यात समन्वय साधला. टेम्पो चालक आणि गाई मालक यांची समजूत काढून वडगाव पोलिसांकडून कोणावरही अन्याय होणार नाही असे आश्वासन दिले. त्यानंतर गाई मालकांनी एक पाऊल मागे घेत गायीसोबत घेऊन वडगाव पोलीस ठाणे गाठले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.